सह्याद्री प्रतिष्ठान आणि उत्कर्ष भोजनालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने दृष्टीहीन व्यक्तींसाठी भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच अशा स्वरूपाची स्पर्धा होत असून हा उपक्रम दिव्यांग दिनाच्या निमित्ताने राबवला जात आहे. मॅरेथॉन रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता होणार असून स्पर्धेला प्रारंभ राम मंदिर चौक येथून होईल. मार्ग राम मंदिर चौक ते मार्केट यार्ड असा असणार आहे. पहिले बक्षीस 5000, दुसरे बक्षीस 3000, तिसरे बक्षीस 2000, दोन उत्तेजनार्थ बक्षिसे, आकर्षक सर्व सहभागी धावपटूंना सन्मानपत्र, टी शर्ट आणि पदके दिले जातील. या उपक्रमासाठी विजय खेत्रे, विनायक खेत्रे, ऋषीन जोशी, विशाल लालवाणी, निखिल काळे, विजय कोळेकर, सचिन ठाणेकर, अजित कुलकर्णी आदी परिश्रम घेत आहेत. दृष्टीहीन धावपटूंना या ऐतिहासिक मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्याचे आयोजकांनी आवाहन केले आहे.
नमस्कार, माझं नाव विशाल लालवानी. 7 डिसेंबरला रविवारी सकाळी 7 वाजता मॅरेथॉनचे आम्ही आयोजन केलेलं आहे अंध लोकांची. तिथनं आम्ही महाराष्ट्रात पश्चिम लोकांनी ह्याच्यात सहभागी झालेले आहेत. अजून cnews च्या माध्यमातून अजून लोकं यावी माझ्या अशा अपेक्षा आहे. पुष्पराज चौकात ते विश्रामबागपर्यंत आम्ही मॅरेथॉनचं हे आयोजन केलेलं आहे. तिथनं परत विश्रामबाग ते पुष्पराज चौक तिथं परत हे केलेलं आहे. त्यांच्या नाश्त्याची सोय, परत सगळ्यांची ॲम्ब्युलन्स गाडी सगळ्यांची आम्ही करण्यात आलेलं आहे.
नमस्कार. सांगलीमध्ये सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून जागतिक अपंग दिनानिमित्त आपण अंध मुलांच्या मॅरेथॉन घेतोय, त्याही महाराष्ट्रात पहिल्यांदाच. ह्या कार्यक्रमाचं आयोजन सांगलीत होतं आहे, ह्याचं भाग्य आहे आणि सर्व सांगलीकरांनी त्यांचे डोळे म्हणून या, त्यांची जिद्द म्हणून या, त्यांच्या जिद्दीला आपण सलाम करू आणि त्यांना प्रोत्साहन देऊ.